मालेगावमध्ये तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि तिच्या डोक्यात दगड टाकून तिची हत्या झाली. काय वृत्ती हो महाराज! वय किती असू द्या, तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतोय, पन्नास वर्षाच्या महिलेवर बलात्कार होतोय, सत्तर वर्षाच्या आजीवर सुद्धा बलात्कार होतोय. मग तिने कुठलाही ड्रेस घातलेला असू द्या, साडी घातलेली असू द्या, नऊवारी घातलेली असू द्या, नाही तर शॉर्ट ड्रेस घातलेला असू द्या, भली जीन्स घातलेली असू द्या, ड्रेस कुठलाही घातलेला असू द्या, वय कुठलंही असू द्या, पण तिच्यावर अत्याचार होतो. तिचा काय दोष आहे? ती कुठल्याही धर्मातील असू द्या, हिंदू असू द्या, मुस्लिम असू द्या, नाहीतर आणखीन कोणी असू द्या, पण अत्याचार हा होतोयच. मग याच्यामध्ये महिलेचा काय दोष आहे? सगळ्यात मोठी खंत ही आहे की ही कोण्या धर्माची गोष्ट नाहीये, कोण्या महिलेची गोष्ट नाहीये, पण ही या नीच मानसिकतेची गोष्ट आहे. ही मानसिकता कुठंतरी बदलली पाहिजे. जोपर्यंत असे अत्याचार होत आहेत आणि त्या आरोपींना जोपर्यंत आपण भर चौकामध्ये फाशी देत नाहीत, त्याला जोपर्यंत फासावर लटकत नाहीत, तोपर्यंत ही नीच वृत्ती थांबणार नाही.